सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे अधिष्ठांनीच कामात हलगर्जी करणाऱ्या डॉक्टरांसह अकरा कर्मचाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे सरकारी वैद्यकीय महाविद्यालयाची अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनीच हे ऑपरेशन केले आहे सिव्हिल हॉस्पिटल येथे कामात निष्काळजीपणा केल्याचा ठपका या कारवाई केलेल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर आहे डॉक्टर ठाकूर यांनी रुग्णालयातील ओपीडी आणि आयपीडी अचानक भेट दिली कामात कसूर करणाऱ्या डॉक्टरांसह इतर कर्मचाऱ्यांवर बेधडक कारवाई केली त्यांच्या एका दिवसाचं वेतन कापलं आहे शासकीय रुग्णालयामध्ये येणाऱ्या गोरगरीब रुग्णांना बाहेरची औषधे लिहून दिल्यास तात्काळ संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांवर कारवाईचा इशाराही त्यांनी दिला आहे डॉक्टर संजीव ठाकूर हे रात्रीच्या सुमारास थेट रुग्णालयातील वॉर्डात गेले आणि त्यांनी विविध समस्यांबाबत रुग्णांशी संवाद साधला रुग्णांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार केला आहे येणाऱ्या काळात सातत्याने कारवाई सुरूच ठेवण्याचा निर्धार अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी व्यक्त केला आहे मी डॉक्टर संजीव ठाकूर हो लॅप्रोस्कोपी इन बॅरायटिक सर्जन आहे अधिष्ठता म्हणून सोलापूर इथे कार्यरत आहे बऱ्याच माझ्याकडे तक्रारी बऱ्याच दिवसापासून येत होत्या की सर्वप्रथम म्हणजे लोकांना प्रिस्क्रिप्शन बाहेर देत ते पूर्णतः थांबवलेले था आम्हाला शासनाने जेवढे निधी मंजूर केला आहे आणि डी पी त्यामुळे सगळी औषधी खरेदी नियमाने झालेली आहे आणि रुग्णांना मोफत औषधं मिळत आहेत दुसरं सिनियर डॉक्टर बघत नाहीत त्यामुळे बरेचसे केसपेपर चेक केले ज्या ठिकाणी त्यांच्या नोट्स त्यांनी बघितले होताना कंपल्सरी करत त्यांना आज विनावेतन केलेलं आहे नर्सेस लोकांनी नर्सिंग केअर चांगली केली नव्हती त्या फार आयरोग वागतात त्यांना समज दिलेली आहे बेडशीट बदलायला लावलेलं आहे नंतर रुग्णांना हॉस्पिटलचे कपडे द्यायला लावलेले आहे त्यामुळे ते आणि ते माझ्यासमोर काय इट इज ऑल रेकॉर्डेड आणि त्यांना पण विनावेतन केलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅज्युअलिटीमध्ये जे ज्युनियर रेसिडेंटवर ताण यायचा प्रत्येक ठिकाणी जे आर वन जायचा कॅज्युलिटी जे आर वन जाईल ट्रॉमामध्ये आहे जे आर वन जाईल आय सी आर वन जाईल सगळं जे आर वन करतात तर मी जे आर लोकांना कॅज्युलिटी ड्युटीमेंट ऑफ केले तिथे फक्त सिनियर डॉक्टर राहतील म्हणजे एम डी एम एस क्वालिफाईड आहे म्हणजे रुग्णांना गोल्डन पिरियडमध्ये वेळेवर क्वालिफाईड चांगल्या लोकां तज्ज्ञ रोखून ट्रीटमेंट मिळेल म्हणजे नक्कीच तो जीव वाचेल कारण पहिल्या दोन तासामध्ये ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि त्याला क्वालिफाईड लोक सर्जरी मेडिसिन ऑर्थोन ॲनासिडीज पोस्ट फेमडी लोकं तिथे काम करतील आणि सगळ्यात शेवटी म्हणजे अॅम्ब्युलन्स दहा समोर आज मी तीन डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे त्यांना सांगितलं की तुमचं काम आहे की कॅज्युअलटीमधून वॉर्डात जायला तो ॲम्ब्युलन्समध्येच जाईल त्याला बाय रोड शिफ्ट करणार नाही आणि नाही तर या सगळ्यांवर कार्य आज मी साधारणतः एक एकवीस लोकांवर कारवाई केलेली आहे सहा एकवीस लोकांनी मी वे विनावेतन केलेलं आहे असं जर मला वारंवार आणि रोज मी नऊला राहून घेतो रोज सकाळी नऊला राहून घेत आहे सात दिवसाचा साप्ताहिक प्रोग्राम केला आहे की सात दिवस बहु किती इम्प्रियन होते जर जे शासकीय कर्मचारी ऑन ड्युटी काम करणार नाहीत जी रुग्णसेवा कोलमडेल रुग्ण दगावू शकतो अशा लोकांवर तातडीने कारवाई केली जाईल या कर्मचाऱ्यांपैकी किती डॉक्टर्स याच्यामध्ये आहेत साधारणतः अकरा ते बारा डॉक्टर्स आहेत सात ते आठ नर्सेस आहेत आणि तीन वर्गचार कर्मचारी आहेत